मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक वसरगावचे धोंडू शंकर सालुंके यांचा घरचा साथ पलाला छोटा मथुर आणि याचं नाव काय?
सैराट.
साईराज.
सैराट.
सैराट. खूप चांगला आणि छोटा मथुर बघा तुम्ही, राहुलदादा पाटील 1001 यांच्या दावणीचा आज यांच्या नावाने कसा पळाला तो विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगले असे गुलाल घेतलेला आहे, छोटा मथुर आणि सैराट गाडी पलवली, घरचा साज. सांगा ना आजच्या गुलालाविषयी.
आजचा गुलाल म्हणजे असा झाला की आपले रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मोठा मथुर त्यांच्या दावणीला आणि छोटा मथुर त्यांनी आमच्या बाबाच्या नावात पलवण्यासाठी दिला. स्वर्गवासी धोंडू शंकर सालुंके वसार. ते म्हणाले कुठेतरी तुमच्या आजोबांचं नाव खूप मोठं आहे आणि बिंजोडला पुकारला जात नाही, म्हणून त्यांनी आमच्या नावाखातीर त्यांचा छोटा मथुर त्या साताऱ्यावरून उतरून आमच्या दावणीला बांधला. त्यांचे आम्ही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
मनापासून आभार. काय बोलाल, गाडी कशी पळाली सैराट आणि मथुरची?
सैराट आणि मथुरची गाडी तर खूपच छान पळाली आणि ती पण गाडी नाशिक एक्सप्रेसची होती. त्यांचे दोन्ही बैल घोड्यातले होते. त्यांनी गाडी जसा त्यांना समजलं की यांचा याला छोटा मथुर आहे, त्यांनी गाडी डायरेक्ट नंबरातून डायरेक्ट बाहेर काढली आणि बोलतं गाडी कॅन्सल होईल. तर मी सांगितलं गाडी ना कॅन्सल होईल, जे पण असेल आपण गुलालावर गाडी करू, पण गाडी कॅन्सल नाही होणार. तुम्ही भले तुम्हाला आतमध्ये टाकायचे, मी उभा राहतो, डायरेक्ट तुमची गाडी टाकून घ्या.
मला वाटतं आज राहुल दादा पण इथं आहेत आणि मोठ्या मथुरचा पण गुलाल झालाय. बोलणं झालं का त्यांच्याशी?
हा, राहुल दादाशी बोलणं झालं की बोलते कसा झाला छोटा मथुरचा नियोजन. मी सांगितलं आपण एकविरावाल्यांचा पुणे एक्सप्रेस सैराट आपण पेऱ्याला केलेला आहे आणि ते पण आमच्याच गाववाले आपला अरुण वायले यांच्या नावाने तो पळणार आहे आणि त्यांचं आम्ही गावातलंच नियोजन ठेवलं आहे.
अरुण शेठ. हां,
ते पण बरं आमची घरगुती चांगली माणसं आहेत, त्यामुळे आमची स्वतःचीच गाडी एक गावातलीच पळेल बरं.
म्हणजे आता मला वाटतं पुरं पण हा घरचा साज पलताना दिसेल, गावचा साज.
पुढे पण आता बोनिवलीच्या मैदानामध्ये आम्ही परफेक्ट नियोजन करू आणि नियोजनानुसारच गाडी पळवली जाईल.
काय सांगाल, एक मोठ्या दावणीचा वासरू म्हणजे छोटा मथुर आणि मग आता एकविरा एक्सप्रेस सैराट पण तुमच्या दावणीला आलाय, म्हणजे गावाचं, आपल्या गावाचा खूप मोठा अभिमान होईल. आजच्या या गुलालाविषयी काय बोलाल? कुठेतरी बघा एक आपला प्रसिद्ध गाडा मालक म्हणून ज्यांची ओळख होती या बिंजोर क्षेत्रामध्ये, स्वतः मी पण जायचो 2002 साली, त्यावेळेला तुमची खूप मोठी मोठी बैला पलायची ना, आता कुठेतरी नाव कमी झालंय, पण तो नाव तुम्ही टिकवण्यासाठी पुन्हा आता सज्ज झालाय, काय बोलाल?
आता काही बोलू शकत नाही. राहुल दादांचे जेवढे मनापासून करू तेवढे धन्यवादच आहेत आणि यापुढे पण नियोजन राहुल दादांच्या याच्यानुसारच राहील. राहुल दादा बोलले काय कुठे जेवढं पण काही कमी पडेल ना तुम्हाला ते आम्हाला सांगा, आम्ही तुमची पूर्ण बाबांच्या नावासाठी मी खूप प्रयत्न करेन. आताशीच अड्ड्यात बोलेल आणि त्यांचा मोठा मथुर पालण्यासाठी गेलेला आहे, ते पण येणार आहे. त्यांना सांगितलं, मी भेटलो की दादा मथुर झाला विजय.
आज जो नियोजन केला, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला?
गाडीवर आमचा स्वतः प्रत्येक सालुंके ड्रायव्हर होता, माझा स्वतः भाऊ गाडीवर बसलो. राहुल दादा बोलला की गाडीवर ड्रायव्हर पाठवू का? मी बोललो नाही, आमची गावची गाडी आणि गावचा स्वतःचा ड्रायव्हर बसतो आम्ही, आम्हाला घरचा ड्रायव्हरनी गाडी आमची खूप छान आणली प्रत्येक ड्रायव्हरनी. तो पण नवीनच ड्रायव्हर, पण गाडी घरची खूप छान आणतो तो, कारण की तो फ्रेश ड्रायव्हर बसतो ना, इकडे तिकडे बसत नाही, स्वतःच्या गाडीसाठीच बसतो तो.
छान. सुट्टी कशी झाली, काय बोलाल?
सुट्टीला थोडा मथुर थोडा पॉवरमध्ये होता, त्याच्यामुळे थोडी हालचाल भरपूर झाली सुट्टीला, पण पोरं पण खाली खूप होती, त्याच्यामुळे सुट्टी परफेक्ट झाली. आणि बाल्यामामा पण होता सुट्टीला, सैराट बाल्यामामाकडे दिला. मग मथुर आम्ही सर्व पोरांनी धरला आणि मथुरची सुट्टी परफेक्ट झाली आणि उडी पण आम्हाला भेटली आणि खाली गाडी एकदम त्यांना 3 शेकडा सोडूनच निघाली.
आणि मला वाटतं आता पुढच्या मैदानामध्ये नक्की त्याच्या अंगावर 1001 नाव हलवला जाईल.
नाही, त्या राहुल दादांना सांगितलेलं आम्ही की नाव आम्ही टाकू 1001, पण सध्या नियोजन तुमचा आणि आमचा दोघांचा राहील सध्या, कारण की बैल चर्चेमध्ये नाही ठेवायचा की मथुर मथुर ते पण बोललात गुलालात राहायला पाहिजे मुंबईमध्ये, आम्ही प्रयत्न करू गुलालात ठेवण्याचा.
हां, म्हणजे बरोबर बरोबर आहे. नियोजन कसं आता भरपूर सारी मैदानं पण येतात, आता त्याच्यासाठी एक चांगला असा पायरा पण घडवलाय तुम्ही सैराट, आणि विशेष आता पायऱ्यांच्या मागण्या पण येतील, मग काय?
आताशीच माझे 3 जणांनी नंबर घेतले की दोन्ही बैल आम्हाला पेऱ्यासाठी पाहिजेत. एवढ्या दिवस तर कोण नंबर घेत नव्हतं, पण आता जेव्हा मोठ्या दावणीचे बैल आले दोन्ही पण पब्लिक जवळ यायला लागली नंबर घेण्यासाठी. आताच नंबर घेतले, माझ्या मला बोलले की मथुर आपल्या पेऱ्याला दे एकदा, मी बोललो देईल मथुर, सध्या आमची स्वतःचीच गाडी पळवते, नंतर नियोजन चेंज करू आणि आरण्या सोन्या ग्रुप पूर्ण नियोजन करतो.
मला वाटतं तुमच्या दावणीचं नाव ना तुमच्या बाबांनी म्हणजे तुमच्या आजोबांनी टिकवला, तोच नाव टिकवण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल?
आम्ही तर पूर्ण प्रयत्नच करतो. आता पण आमच्या दावणीला 9 बैल स्वतःची आहेत ना, आम्ही याच्या पुढे आजोबांचं नाव टिकूनच राहणार.
बरोबर आहे. सैराटचे मालक त्यांच्याकडे येतो जरा. अरुण दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
चांगला असा बैल उतरवलाय आज, पहिलाच म्हणजे हा गुलाल आहे का त्याचा?
पहिलाच गुलाल आहे आज.
नियोजन कसं काय झालं छोटा मथुर आणि सैराट गावचाच साज?
आमचे मित्र गावातले आमचे आमचे काका ते त्यांनी बोलले का तुझं पण एक कुठेतरी नाव करायचं आहे, आता माझे पण घरी दोन बैल आहेत. तर ते बोलले का एक बैल असा आहे चर्चेमध्ये, तर त्यांनी एक माझ्या एक याच्यासाठी एक बैल त्यांनी उतरून दिला आणि गाडी घरचीच आमची होणार.
छान पळाली गाडी.
हो.
आणि काय बोलणार आता या गाडीचं भविष्य कसा बघता पुढे जाऊन?
या गाडीचं भविष्य म्हणजे आमचे राहुलदादा पाटील त्यांचा छोटा मथुर आणि ही गाडी सोबत एकत्र हे होणार.
आणि नक्कीच या क्षेत्रामध्ये मला वाटतं तुम्ही आता नौकेच आहात, कसं काय या क्षेत्रामध्ये आले सांगा ना?
या क्षेत्रामध्ये म्हणजे पहिल्यापासून हेड होता, पण तो हेड दुसरा झुंजांचा होता, पण झुंजांच्या कुठेतरी कमी करून बैलगाडा या क्षेत्रामध्ये आलो.
शर्यत क्षेत्र म्हणजे, आणि झुंजींची कुठेतरी आपल्या मुंबईमध्ये बंदी पण आहे, त्याच्या कारणास्तव त्या झुंजी आता दाखवल्या जात, पण चांगला क्षेत्र निवडलं आहे तुम्ही, टिकवण्यासाठी काय कराल या क्षेत्राला?
मी या क्षेत्रात टिकवण्यासाठी भरपूर प्रयत्न करणार.
आणि कसं काय पुढचं नियोजन काय सैराटचं काय सांगाल आता?
पुढचं नियोजन आमच्या गावातले आमचे मित्र त्यांच्या याच्यामध्येच जो पण नियोजन होतं त्यांच्यामध्येच होणार.
चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत, आताच बैला पालून आलेत आणि त्यांना विश्रांतीची गरज आहे. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद छोटा मथुर आणि सैराटचं.
गावदेवी माते की जय, गणपती बाप्पा मोरया.